नमस्कार मंडळी, आपण व्हिडिओमध्ये पाहताय ना आजची रेसिपी भरपूरच इंटरेस्टिंग आहे. कोणतंही पीठ न वापरता बिना साखर केकची एकदम सोपी 10 ते 15 मिनिटात बनणारी ही रेसिपी. अगदी नवशिकेही पहिल्या वेळेस न चुकता परफेक्ट केक बनवू शकतात. ना ओव्हन ना कुकर ना कोणता पॅन, फक्त इडली स्टीमरमध्ये एकदम झटपट 15 ते 16 केक बनवा. इडली प्रमाणे मऊ लुसलुशीत मस्त जाळीदार स्पंजी केक बनवा, ते सुद्धा गूळ वापरून. असा केक आजपर्यंत यूट्यूबवर कोणीच दाखवला नसेल. योग्य प्रमाणात महत्त्वाच्या टिप्स सहित इडली केक बनवलात तर बेकरीमधून केक आणण्याची गरजच पडणार नाही. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता झटपट केक बनवायला घेऊ. तर सर्वप्रथम आपण इथे अगोदर मोठंसं मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि यामध्ये एक मोठी वाटी जाड किंवा बारीक रवा घेतली आहे. मी तुम्हाला वाटीच्या प्रमाणामध्ये ही रेसिपी बनवून दाखवणार आहे. तुम्ही कपाने मोजलात तर 1 कप इतक्या प्रमाणात रवा आहे. आणि आता लहान वाटी म्हणजेच अर्धा कप इतक्या प्रमाणात गुळाची पावडर घेतली आहे. तुम्हाला ही गुळाची पावडर कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज भेटणार आहे किंवा तुम्ही अर्धी वाटी साखर वापरलं तरी देखील चालणार आहे. तर इथे आपल्याला रव्याचा जाडसरपणा वाटून बारीक करायचा आहे. असं रवा बारीक केला की या रव्याला मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचा आहे. गूळ पौष्टिक असतं म्हणून मी केमिकल विरहित गुळाची पावडर वापरली आहे आणि इतकं बारीक मी रवा आणि गूळ पावडर यांना वाटून घेतली आहे. आता इथे याच मिक्सरच्या भांड्यात सर्वप्रथम जितका गूळ वापरला होता त्याच्या अर्धा आपल्याला दही वापरायचा आहे, म्हणजेच अर्धी वाटी दही आहे. ही दही जास्त आंबट घेऊ नका, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आणि जितकी दही वापरली आहे तितक्याच प्रमाणात रिफाईंड तेल वापरायचं आहे. आणि इथे मात्र तुम्ही बटरही वापरू शकता, पण तेल असं वापरा की त्याचा वास यायला नाही पाहिजे. आता ज्या वाटीने मी रवा मोजली होती म्हणजेच एक मोठी वाटी हा रवा होता, त्याच वाटीने आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध हे आपल्याला गरम नाही वापरायचं आहे, दूध आपल्याला रूम टेम्परेचरचंच वापरायचं आहे इथे. आणि दुधाचं प्रमाण तुम्ही जर कपाने मोजलात तर दूध हे 1 कप इतक्या प्रमाणात आहे. तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर अर्धा चमचा वेलची पावडर वापरू शकता. आता या सर्व जिन्नसांना 2 ते 3 वेळा मिक्सर चालवून एकजीव करायचा आहे. असं हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरवून एकजीव केलं की या रव्यांच्या प्रीमिक्समध्ये थोडं थोडं टाकत एका फेटणीच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने एकजीव करायचा आहे. तुम्ही या सर्व जिन्नसांचे प्रमाण यापेक्षा कमी घेतलात तर एकदाच रव्याबरोबर सर्व जिन्नस मिक्सरमध्ये एकजीव करू शकता. किंवा तुमच्याकडे गुळाची पावडर नसेल व तुम्हाला साखरेऐवजी गुळच वापरायचा असेल तर मिक्सरमध्ये सर्व जिन्नस एकजीव करताना त्यामध्ये गुळ वापरू नका. एक वाटी खिसलेला गुळ घेऊन त्याच्यावरती 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि ते गुळ चांगल्या प्रकारे वितळवून आपल्याला इथे वापरायचं आहे व गुळाचं पाणी थंड झाल्यावरच बाकीच्या जिन्नसासोबत एकजीव करून घ्यायचं. तुम्ही सर्व जिन्नस असं मिक्सरमध्ये एकजीव केलं की बॅटरमध्ये गाठी पडतच नाहीत. असं थोडं थोडं दूध वापरलं की गाठी नाही पडणार व चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा होणार. आणि व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता या बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना जास्त पातळ ना घट्ट, म्हणून दुधाचं मिश्रण थोडं वापरा, एकदाच पूर्ण वापरू नका.
आणि जवळपास माझ्याकडे दुधाचं हे मिश्रण पाव वाटी इतकं शिल्लक आहे. याचा उपयोग कसा करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता रवा वापरल्यामुळे इथे कमीत कमी 15 मिनिटे तरी झाकण लावून ठेवायचे, म्हणजे रवा हा मस्त फुलून सेट होणार. तर इथे इडली पात्र घ्यायचं आहे आणि सर्व खाण्यांना अगोदर जास्त प्रमाणात तेल लावून घ्यायचं आहे. खाण्याला तेल लावून घ्या. तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर तुम्ही लहानशा छोट्याशा वाट्या सुद्धा वापरू शकता, त्यांनाही असंच याप्रमाणे तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल लावल्यानंतर आपण ज्या वाटीला किंवा इडलीच्या खाण्यांना तेल लावून घेतलंय त्याच्यावरती मैदा किंवा असं गव्हाचं पीठ हे असं पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपला केक जो आहे ना बनलेला तो व्यवस्थितपणे न चिटकता आरामात निघणार आहे. आणि अशी केकची पूर्वतयारी केली की केक बनवायला काहीच वेळ लागत नाही. मस्त असा झटपट इडली स्टँडमध्ये किंवा स्टीलच्या वाटीमध्ये किंवा कपमध्ये हा केक आपण सहज बनवू शकतो. इथे इडलीचं भांडं मी गॅसवर ठेवली आहे आणि आता यामध्ये पाणी न वापरता बुडाला जितका आपण इडली बनवताना पाणी वापरतो तितक्याच प्रमाणात मीठ पसरवून घ्यायचं व गॅस स्लो टू मीडियम करून झाकण लावून मिठाला गरम करून घ्यायचं. आता इथे जवळपास 15 ते 20 मिनिट झालेली आहेत आणि इथे रवा वापरल्यामुळे मस्त फुलला सुद्धा आहे, घट्टपणाही जास्त आला आहे. आता यावेळेस उरलेले दुधाचे मिश्रण इथे वापरायचे आहे आणि सोबतच इथे काही मी टुटी फ्रुटी घेतली आहे. तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, टुटी फ्रुटी ऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा वापरू शकता. आणि आता इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर व अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरायचा आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर टाकल्यावरच चांगल्या प्रकारे फेटून वेळ न लावता इडली स्टँडमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. तुम्हाला रव्याऐवजी गहू पीठ वापरायचं असेल तर 1 कप गहू पिठासोबत 4 चमचे मैदा वापरायचा आहे. मैद्यामुळे बॅटरला बाइंडिंग चांगली येते. आणि आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता केक बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. बॅटर पूर्णपणे फेटून तयार सुद्धा झालेला आहे. आता इडली पात्रात बॅटर थोड्या थोड्या प्रमाणात भरायचं आहे. थोडीशी जागा ठेवा, जास्त काटोकाट बॅटर नाही भरायचे. तुम्ही वाटीमध्ये बनवत असाल तर वाटीमध्येही पूर्ण बॅटर भरू नका, थोडीशी जागा ठेवायची. आता वरतून थोडीशी टुटी फ्रुटी पसरवा किंवा काजू, बदाम, पिस्ता तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल असतील ते वापरू शकता. असं इडली पात्रात सर्व बॅटर भरून तयार झालेलं आहे. इथे झाकण काढून बघूया आणि इडलीचं भांडं हे प्रीहीट झालेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची की प्रीहीट झालेलं भांडं हे जास्तच गरम असतं, म्हणून इडलीचे साचे जरा जपूनच ठेवायचे. आता एक एक करून पूर्ण साचे यामध्ये ठेवून घ्यायचे. आता इथे गॅसला एकदम फास्ट ठेवून 10 मिनिट असं झाकण लावून चांगल्या प्रकारे बेक होऊ द्यायचं. मध्ये मध्ये झाकण काढून बघायचे नाही, कारण झाकण काढल्यामुळे केकला क्रॅक जाऊ शकतो, म्हणून झाकण लावूनच ठेवायचे.
तर इथे जवळपास 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता काय मस्त रंग आला आहे आणि मस्त टम्म देखील फुगला आहे. आता गॅसला बंद करू आणि या इडली साच्यांना चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. जोपर्यंत हे इडलीचे साचे चांगल्या प्रकारे थंड होत नाहीत तोपर्यंत आपल्याला हा केक काढता येणार नाही. केक गरम असला की त्यांच्या कडाया चिटकूनच असतात, म्हणून थंड झाल्यावर असं हलक्या हाताने आपण काढू शकतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात, कोणत्याही चाकूचा किंवा चमच्याचा वापर न करता आरामात मी हातानेच केक काढला आहे आणि मस्त बेक सुद्धा झाला आहे. एकदम नरम लुसलुशीत जाळीदार व खालच्या बाजूनेही जरा सुद्धा करपलेला नाही. आणि हे बघा, इतका स्पंजी केक तुम्हाला बेकरीमध्ये सुद्धा भेटणार नाही. अशाच पद्धतीने सर्व पात्रातील केक्स बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि उरलेल्या बॅटरचे केक्स आपल्याला अगोदर बनवून घ्यायचे आहेत. गहू पिठाने कुकरमध्ये बनवला असाल, पॅनमध्ये स्टीम दिलं असाल किंवा ओव्हनमध्ये बेक केला असाल, पण तुम्ही इडली स्टीमरमध्ये एकाच वेळेत 15 ते 16 केक सहज सोप्या पद्धतीत अगदी पहिल्या वेळेत सुद्धा न चुकता बेकरी सारखा परफेक्ट इडली केक आरामात बनवू शकता, ते सुद्धा घरच्या उपलब्ध साहित्यात. तुम्ही पाहू शकता इडली केक एकदम मऊ लुसलुशीत, तितकाच नरम जाळीदार एखाद्या ढोकळ्याप्रमाणे आणि तोडल्यावर सुद्धा मधून काय मस्त जाळी पडलेली आहे. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.